नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी सत्तर क्विंटल आवक आलेली आहे. कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी आवक आलेली दोनशे एकोणपन्नास क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. जात एच फोर मध्यम स्टेपल. तसेच पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी आवक आलेली दोनशे एकतीस क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस. तसेच पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी आवक आलेली तीनशे क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस.